नमस्कार मित्र, आपण आज एका शिवकालीन बारव, बारव म्हणजे विहीर, विहीर पाहण्यासाठी चाललो आहे. शिवकालीन बारव आहे, ऐतिहासिक वस्तू, त्याचे कशी कशी निर्मिती केली आहे ते पहा. हे चार हे याच्यात दाखवा ना, हे पहा. इथं पूर्णपणे असा सुंदर शिवकालीन बारव, बारव म्हणजे विहीर, त्याचा पूर्णपणे पहा. आता त्याचं काम पहा. शिवकालीन बारव, त्यांचं बांधकाम. याची माहिती अशी का, जेव्हा ओतूर गावामध्ये पाण्याचा दुष्काळ पडला होता, त्यावेळी छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये कोरली गेलेली ही ऐतिहासिक वस्तू बारव, पाण्याची बारव, त्यांचं काम आज ती जीर्ण झाली आहे, पण तरीसुद्धा आजपर्यंत असलेले सगळं काम, बारवाचं काम एकदम वैशिष्ट्यपूर्ण बारव आहे. आणि मी त्याला व्हिजिट देण्यासाठी इथं सध्या आलेलो आहे. तरी कृपया सगळ्यांनी याचं बांधकाम हा किती व्यवस्थित आणि नीटनेटकेपणे केलेलं आहे. किती सुंदर आणि रेखीव आहे, पाहू शकता तुम्ही. तरी मधचा भाग इथं थोडा कचरा पडला आहे, कचरा. त्याची ऐतिहासिक जतन नाही केले सध्या कोणी इतिहासप्रेमींनी. इतिहासाची एवढी सुंदर वास्तू तरी आजपर्यंत त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे, तरी त्याच्याकडे लक्ष देण्यात यावे असे प्रत्येक इतिहासप्रेमींना आवर्जून विनंती. याचं येण्याचं ठिकाण.
इथं सुंदर अशी बारव आणि बारवाच्या बाजूला, बारवाच्या वरती श्री गणेशाचं मूर्ती, नमो गणेशाय. पाहू शकता मित्रांनो, बारवची बांधकाम एकदम वैशिष्ट्यपूर्ण, कोणी विचारसुद्धा करू शकत नाही. तरी या ठिकाणी येण्याचं, ही बारव पाहण्यासाठी येण्याचा रस्ता नाशिकहून दिंडोरी, दिंडोरीतून वणी, वणीहून मुळाणाबारी, मुळाणाबारीहून डायरेक्ट ओतूरगाव आणि कळवण दुसरा मार्ग, हां, कळवण मार्गे शिरसमणी, शिरसमणीहून डायरेक्ट ओतूर, असे दोन मार्ग आहे. आणि बारव पाण्याची एकदम अप्रतिम शैली, पाण्याचा तुम्हाला उत्कृष्ट नजारा मिळेल. पण त्या बारवची देखभाल करण्यात यावी असं इतिहासप्रेमींना मी आवर्जून सांगेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.